सेलिब्रिटींचं खाजगी आयुष्य हे बहुधा सार्वजनिक होऊन जातं. त्यांच्या कामाव्यतिरिक्त त्यांच्या खाजगी आयुष्याविषयीही चर्चा रंगू लागतात. याचंच ताजं उदाहरण म्हणजे उर्मिला कोठारे आणि आदिनाथ कोठारे यांचं. उर्मिला आणि आदिनाथचा सात वर्षांचा संसार, याशिवाय त्यांना जीजा नावाची गोंडस मुलगी देखील आहे. मात्र त्यांचं नातं बिनसल्याच्या चर्चांना उधाण आलंय. उर्मिला आणि आदिनाथ हे एकत्र राहत नसल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. एकीकडे आदिनाथ हा चंद्रमुखी या चित्रपटाचं जोरदार प्रमोशन करत होता, ज्यात सोशल मीडियावरही या चित्रपटाविषयी प्रमोशन सुरू होतं. असं असताना देखील उर्मिलाने या चित्रपटाविषयी एकही सोशल मीडिया पोस्ट न केल्याचं लक्षात आलं. तर या चित्रपटाच्या प्रमोशन कार्यक्रमातही ती गैरहजर दिसली. याशिवाय ती मुलगी जीजा सोबत आता कोठारे कुटुंबियांच्या घरी राहत नसल्याचंही बोललं गेलं. या चर्चा सुरू असतानाच उर्मिलाने या चर्चांना पूर्णविराम देणारी पोस्ट केली आहे. आदिनाथच्या वाढदिवसाला त्याच्यासोबतचा फोटो शेअर करत उर्मिलाने या चर्चा करणाऱ्यांचं तोंड चांगलंच गप्प केलंय. तर दुसरीकडे आदिनाथनेही एका वेबसाईटला दिलेल्या वक्तव्यामध्ये सगळं काही छान सुरू असल्याचं म्हटलंय. एवढंच नाही तर त्याच्या आणि उर्मिलाच्या नात्याविषयीच्या अफवा आणि चर्चा करणाऱ्यांना तो महत्त्व देत नसल्याचं म्हटलंय. या दोन्ही प्रकरणावरून उर्मिला आणि आदिनाथचं सारं काही आलबेल असल्याचं समोर आलंय. मात्र या सगळ्यात उर्मिला आणि आदिनाथला अशा पद्धतीच्या चर्चा आणि अफवांना सामोरं जावं लागलंय. Bureau report, LetsUpp Marathi, Mumbai.